गेल्या आठवड्यात झालेल्या सीईटी परीक्षेतील गोंधळामुळं दहा जानेवारी रोजी होणारी शिष्यवृत्ती परीक्षा बार्टीनं रद्द केली आहे. त्याचप्रकारे सारथी संस्थेनं संशोधक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठीची परीक्षा रद्द करावी अशी मागणी सारथी संशोधक विद्यार्थ्यांनी केली आहे. या मागणीसाठी सारथीच्या Kolhapur सह संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांनी शनिवारी पुण्यातील मुख्य कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
सरसकट शिष्यवृत्ती मिळावी या मागणीसाठी सारथीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. गेल्या आठवड्यात या शिष्यवृत्तीसाठी पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या वतीनं सीईटी परीक्षा घेण्यात आली. पण त्या परीक्षेत विद्यार्थ्यांना दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या परीक्षेची प्रश्नपत्रिका देण्यात आली. त्यानंतर पुणे विद्यापीठानं ती परीक्षा रद्द करून दहा जानेवारी रोजी पुन्हा परीक्षा घेण्याचा निर्णय जाहीर केला. हाच निर्णय सारथी संस्थेच्या संशोधक आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांसाठी लागू करावा या मागणीसाठी शनिवारी Kolhapur सह राज्यातील पाचशेपेक्षा अधिक सारथी विद्यार्थ्यांनी पुण्यातील सारथीच्या मुख्यालयावर धडक मोर्चा काढून उपोषण केलं. त्यावेळी सारथीचे मुख्य अधिकारी संजीव जाधव यांना निवेदन देण्यात आलं. मात्र अजून तरी त्याबद्दलचा निर्णय झालेला नाही.